नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी माहितीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रेतीच्या ट्रॅक्टर खाली दबून चालकाचा मृत्यू, खोलमारा चुलबंद नदी घाटातील घटना. शासकीय लिलाव झालेल्या खोलमारा चुलबंद नदी घाटातून डम्पिंग करता रेती वाहतूक करताना ट्रॅक्टर खाली दबून एका ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास घडली. शैलेश बाबुराव बगमारे, वय 35 वर्ष, राहणार तई, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा असे मृतक इसमाचे नाव आहे. सविस्तर वृत्त असे की राज्य शासनाच्या वतीने जिल्हा खनिकर्म विभागांतर्गत काही दिवसापूर्वी चुलबंद नदी तीरावरील खोलमारा रेती घाटाची लिलाव करण्यात आले आहे. सदर घाटातून रेतीची डम्पिंग करण्याकरिता परिसरातील अनेक ट्रॅक्टर किरायाने घेऊन ठेकेदार रेतीची डम्पिंग करीत आहेत. सदर डम्पिंगच्या कामावर तई येथील ट्रॅक्टरचे चालक मालक शैलेश बाबूराव बगमारे यांचेही ट्रॅक्टर होते. दिवसभर रेती वाहतूक केल्यानंतर सायंकाळी 4च्या सुमारास डम्पिंगकरिता रेती भरून आणत असताना ट्रॅक्टरवरून तोल गेल्याने मागच्या चाकाखाली सदर इसम दबला. सदर इसमाच्या कमरेवरून ट्रॅक्टरचा मोठा चाक गेल्याने यात गंभीर जखमी झालेल्या शैलेशला बारवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घटनेतील निळ्या रंगाचे ट्रॅक्टरने आणण्यात आले. मात्र या ठिकाणी कुणीही डॉक्टर हजर नसल्याने उपचाराविना त्या जखमी इसमाचा मृत्यू झाला. घटनेची माहिती दिघोरी पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखांदूर येथे पाठविण्यात आले. मृतक इसमास पत्नी व 2 मुले असून अचानक झालेल्या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.